नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कमी मार्क्सवरती BMS ला महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन होणार का, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे. तर याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. का कमी मार्क्सवरती महाराष्ट्रामध्ये BMS ला ऍडमिशन होणार नाही याबद्दल आपण डिस्कस करत आहोत. यामध्ये रिझन सगळ्यात मोठं हे आहे की MBBS BDS चा आत्ताशी एक राऊंड झालेला आहे आणि लगेचच BMS BHMS चे राऊंड स्टार्ट झालेले आहेत. यामुळे सगळ्यात मोठा इम्पॅक्ट पडणार आहे तो म्हणजे MBBS BDS वाले स्टुडंटही BMS मध्ये चॉईस फिलिंग करणार, त्यामुळे कट ऑफ हा हायर साईड जाऊ शकतो. तर विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठं कन्फ्युजन आहे की आम्ही MBBS BDS ची वाट बघायची की BMS BHMS ची चॉईस फिलिंग करायची. यामुळे खूप जास्त कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. म्हणून 300 मार्क्सच्या आतमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज भेटेल की नाही याची शक्यता कमी वाटत आहे. त्यामागचं रिझन हेच आहे की कन्फ्युजन मुलांमध्ये उभं राहत आहे, ते म्हणजे MBBS BDS आणि BMS BHMS दोन्ही राऊंड सोबतच चालणार आहे, त्यामुळे मोठं कन्फ्युजन आहे. त्यानंतर सगळ्यात मोठं कन्फ्युजन अजून एक आहे, ते म्हणजे BPTचंही काउन्सिलिंग चालू झालं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना BPT ला BMS try करून आणि मग BPT साठी जायचं होतं त्या विद्यार्थ्यांसाठी मोठा इश्यू उभा राहिला आहे. सो BMS विद्यार्थ्यांसाठी खूप मोठं कन्फ्युजन आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत, 300च्या आतमध्ये मार्क्स आहेत, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच बॅकअप ऑप्शन ठेवा. म्हणजे अदर स्टेटचा ऑप्शन तुम्ही नक्की सोबत ठेवा. अदर स्टेटचं रजिस्ट्रेशन करत असाल, 2-5 हजार रुपये जे जात असतील त्यामुळे तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे. बट महाराष्ट्राच्या ऍडमिशनच्या वाट बघत बसाल तर ऍडमिशन होईल का नाही हे कन्फर्मेशन नाही आहे. सो अदर स्टेटचा बॅकअप ऑप्शन हा तुम्ही नक्की ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की अदर स्टेटमध्येही कर्नाटकामध्ये ऑलरेडी चॉईस फिलिंग संपलेली आहे फर्स्ट राऊंडची BMS ची, त्यानंतर MP ची अजून चालू झालेली नाही आहे. तर असे बहुतांश अदर स्टेट आहेत की तिथेही तुम्ही BMS साठी अजूनही चान्स आहेत, तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. सो नक्कीच Bright Future Education Group तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन करेल. आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करा, टीम पूर्ण गायडन्स करून आणि तुमचं पूर्ण रजिस्ट्रेशन वगैरे पूर्ण टिल ऍडमिशन प्रोसेस पर्यंत, कम्प्लीट ऍडमिशन पर्यंत पूर्ण गायडन्स करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच Bright Future Education Groupला सबस्क्राईब करून ठेवा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा.